फिरायचं म्हटलं तर हा देश एका दिवसात फिरून होईल एवढा छोटा आहे आणि गाडीने फिरायचं म्हटलं तर काही तासातच. हा देश म्हणजे जगातील सर्वात लहान प्रजासत्ताक देश. एकेकाळी हा देश इतका श्रीमंत होता की समजा दुकानातून एखादी 100 रुपयांची वस्तू घेतली तर त्यासाठी 1000ची नोट देऊन लोक बाकीचे पैसे परत घ्यायचेच नाहीत. हे ऐकून तुम्हाला खोटं वाटत असेल, पण ह्याच्याही वरचढ म्हणजे या देशातील लोक नोटांचा वापर toilet paper म्हणून सुद्धा करायचे. हा देश म्हणजे nauri island. पण हा देश एवढा श्रीमंत कसा झाला? या देशात ना इंधनाच्या खाणी सापडल्या ना सोना चांदी, तर हा देश श्रीमंत झाला होता पक्ष्यांची विष्ठा विकून. 70 ते 80च्या दशकात हा देश जगातील सर्वात श्रीमंत देशांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होता. पण मग असा काळ आला जेव्हा या देशाच्या प्रगतीला आणि श्रीमंतीला उतरती कळा लागली. हा देश पक्ष्यांची विष्ठा विकून कसा श्रीमंत झाला? काय आहे नाऊरू देशाची स्टोरी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. पॅसिफिक महासागराच्या मध्यभागी असलेला जगापासून अलिप्त देश नाऊरू. इथून सर्वात जवळचं बेट 300 किलोमीटर अंतरावर आहे. खूप वर्षांपूर्वी या बेटांवर खूप मोठ्या प्रमाणात पक्षी राहायचे. याच बेटावर ते खायचे प्यायचे आणि मलत्याग करायचे. अशीच पक्ष्यांची विष्ठा इथे लाखो वर्षांपर्यंत गोळा होत राहिली आणि या बेटाच्या जमिनीचा भाग झाली, ज्यामुळे इथल्या जमिनीत फॉस्फेट आणि नायट्रेट सारख्या खनिजांचा साठा तयार झाला. पण इथे राहणाऱ्या स्थानिकांना कधीच समजलं नाही की ते एका अशा बेटावर राहतायत ज्याच्या जमिनीत भरपूर प्रमाणात फॉस्फेट आहे, जे विकून ते कोट्याधीश होऊ शकतात. 1798 साली एक ब्रिटिश जहाज या बेटाजवळून गेलं. जहाज पाहून शेकडो नाउरियन नागरिक किनाऱ्यावर जमले होते. तेव्हा जगाला या बेटाचा शोध लागला. मग ब्रिटिशांनी सुद्धा या बेटाचा वापर समुद्री प्रवासात ब्रेक म्हणून करायला सुरुवात केली. तेव्हा ब्रिटिश कैदींना खूप कठोर शिक्षा द्यायचे, म्हणून अनेक गुन्हेगार शिक्षेपासून सुटकेसाठी या बेटांवर जाऊन स्थायिक होऊ लागले. अशीच येणारी जाणारी जहाजं इथे बेटावर थांबू लागल्यावर ब्रिटिश फरार कैदींनी त्यांच्याशी व्यापार करायला सुरू केला. ते नाउरियन लोकांकडून नारळ आणि डुक्कर घेऊन प्रवासी जहाजांना विकून याच्या बदल्यात नाउरियन लोकांना तंबाखू, दारू आणि रायफल गन्स मिळवून देत असत. म्हणूनच 1870च्या सुमारास हे बेट बंदुकांचं घर झालं. नाउरूचे लोक तंबाखूचं सेवन करू लागले आणि भरपूर दारू पिऊ लागले. यावेळी नाउरूमध्ये 12 वेगवेगळ्या जमातींचे लोक राहत होते. बंदुकांच्या सहज उपलब्धतेमुळे 1878 साली या देशात गृहयुद्ध सुरू झालं. तत्कालीन राजा अवेईडा आणि त्याला सत्तेतून हाकलून दुसऱ्या प्रतिस्पर्ध्याला राजा बनवण्याचा प्रयत्न करणाऱ्या सैन्यांमध्ये लढाई झाली, ज्यामध्ये बेटावरचे निम्मे लोक मरण पावले. नंतर 1888 मध्ये जर्मन साम्राज्याने या युद्धात हस्तक्षेप केला आणि अवेईडाला पुन्हा गादीवर बसवलं. थोडक्यात जर्मनीने हे बेट ताब्यात घेतलं आणि नागरिकांकडे असणारी शस्त्र जप्त केली.
मग काही वर्षानंतर न्यूझीलंडचे जिओलॉजिस्ट अल्बर्ट एलिस 1901 साली नाऊरू बेटावर पोहोचले. त्यांचं इथे येण्याचं कारण होतं फॉस्फेट. त्यांनी या बेटावरच्या दगडाचा अभ्यास केला होता, म्हणून ते या बेटाच्या जमिनीचं संशोधन करण्यासाठी आले होते. आता पक्ष्यांमुळे म्हणा किंवा अल्बर्ट एलिस यांच्या संशोधनामुळे येणाऱ्या काळात या बेटाची परिस्थिती बदलणार होती. त्यांच्या संशोधनात त्यांना आढळलं की या बेटाचा 80% भाग फॉस्फेटने भरलेला आहे. तेव्हा या बेटावर जर्मनीची सत्ता होती. 1905 मध्ये जर्मनीने पॅसिफिक फॉस्फेट कंपनीची स्थापना केली आणि इथे फॉस्फेटचं खाणकाम सुरू केलं. फॉस्फेट हे त्या काळी शेती करणाऱ्या देशांसाठी वरदानच होतं. कृत्रिम खत म्हणून वापरलं जाणारं फॉस्फेट हे त्या काळातील अत्यंत महत्त्वाचं साधन होतं. जसं आता पेट्रोल डिझेल आहे, अगदी तसंच. मग जर्मनी आणि ब्रिटिशांमध्ये फॉस्फेटवरून राडे सुरू झाले. पहिल्या महायुद्धात जर्मनीच्या पराभवानंतर हे बेट ब्रिटन, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड सारख्या देशांनी ताब्यात घेतलं. नाऊरू बेटाच्या लोकांना या फॉस्फेटचा काहीच फायदा होत नव्हता. हे बाकीचे देशच त्याचा फायदा उचलत होते. 1942 मध्ये जपानने हे बेट ताब्यात घेतलं आणि मग नाऊरूच्या लोकांना गुलाम बनवलं. दुसऱ्या महायुद्धात जपान हरल्यानंतर पुन्हा हे बेट ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडच्या ताब्यात गेलं आणि अखेर 1968 मध्ये नाऊरू स्वतंत्र झालं. स्वातंत्र्यानंतर नाऊरूच्या राजकारण्यांनी फॉस्फेटचा व्यवसाय सुरू ठेवला आणि भरपूर कमाई केली. एकेकाळी नाऊरू इतका श्रीमंत देश बनला की या बेटाची स्वतःची नाऊरू एअरलाइन्स होती. राजकारण्यांनीही नाऊरूच्या फॉस्फेटची मोठ्या प्रमाणात लूट केली. सरकारने देशात कोणत्याच प्रकारचा टॅक्स लावला नव्हता. शिक्षण आणि आरोग्य सेवांचा खर्च सर्वांसाठी सरकारने फुकट केला. सरकारने महागड्या क्रूज शिप, एअरक्राफ्ट आणि इतर देशात हॉटेल्स खरेदी केली. राजकीय नेते विदेशात विमानाने शॉपिंग करण्यासाठी जाऊ लागले. पण प्रत्येक गोष्टीची एक्सपायरी डेट असतेच. फॉस्फेटची सुद्धा होती. 2000 सालापर्यंत या बेटावरचं फॉस्फेट संपलं. नाऊरूच्या नेत्यांनी उत्पन्नासाठी पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला, पण देशाची आर्थिक व्यवस्था सुधारता आली नाही. एकेकाळी या देशात एका माणसाकडे 4 ते 5 गाड्या असायच्या. त्या गाड्या आज अशाच गंज खात उभ्या आहेत. फॉस्फेटच्या खाणीमुळे या देशात पिण्याचं शुद्ध पाणी शिल्लक राहिलं नाही. खाण्यासाठी सुद्धा मुबलक आणि पौष्टिक अन्न उरलं नाही. त्यामुळे लोकांना गंभीर आजार होऊ लागले. एकेकाळी जगातील सर्वात श्रीमंत देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाऊरूची परिस्थिती आता वाईट आहे. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड सारख्या शेजारील देशांमधून स्वस्तात स्वस्त खाद्यपदार्थ इथे आयात केले जातात. आता हा देश वर्ल्ड फॅटेस्ट कंट्री म्हणून ओळखला जातो. या छोट्याशा देशात आज 90%हून अधिक लोकांचं वजन जास्त आहे. अचानक आलेल्या पैशांमुळे या देशाने ऐश केली, पण त्याचे परिणाम त्यांच्या पुढच्या पिढीला भोगावे लागले, एवढं मात्र नक्की. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.